प्रिय कुंभराशीच्या लोकांनो, आता आपण त्या काळात प्रवेश करत आहोत जिथे तुमची स्वप्न वास्तवात उतरू लागतील. हो, हे फक्त शब्द नाहीत, हे ग्रहांनी दिलेले आश्वासन आहे. गेल्या काही वर्षांत तुम्ही जे काही गमावलं ते आता तुम्हाला दुप्पट परत मिळणार आहे, कारण शनिदेव तुमचं कर्मफळ आता तुम्हाला यश, सन्मान आणि सुख या रूपात देत आहेत. जर तुम्हाला वाटतं की आता तुमचा काळ सुरू झाला आहे, तर कमेंटमध्ये लिहा, जय शनिदेव महाराज की जय. या काळात धनयोग निर्माण होत आहे. विशेषतः व्यावसायिक आणि स्वतंत्र काम करणाऱ्या कुंभराशींसाठी अचानक आलेले प्रस्ताव, नवीन करार आणि अडकलेले पैसे सुटण्याची चिन्ह आहेत. ज्यांना नोकरीत स्थैर्य हवं होतं त्यांच्यासाठी नवी जबाबदारी आणि त्यासोबत मानसन्मान दोन्ही मिळणार आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, माझा धनयोग जागृत झाला आहे. प्रेमाच्या बाबतीत हा काळ भावनिक जवळीक आणि प्रामाणिकतेचा आहे. ज्यांचं नातं फुटलेलं आहे त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, केवळ अहंकार बाजूला ठेवल्याशिवाय प्रेम पुन्हा फुलू शकेल. ज्यांचं हृदय रिकामं आहे त्यांच्यासाठी एक नवं प्रेमाचं पान लिहिलं जाणार आहे. एक असं नातं जे आत्म्याला शांती देईल. जर तुम्ही खऱ्या प्रेमावर विश्वास ठेवता तर कमेंट करा, मी तयार आहे खरं प्रेम स्वीकारायला. भाग्य तुमच्या बाजूने झुकतंय कुंभ. तुमच्या राशीत गुरुग्रहाचा प्रभाव असल्याने दिव्य प्रेरणा आणि योगायोगाचे चमत्कार घडतील. ज्याला लोक नशीब म्हणतात ते आता तुमच्या हातात आहे. पण हे भाग्य त्यांनाच मिळेल जे कृतज्ञ राहतील, जे धन, प्रेम आणि अध्यात्म या तीन गोष्टींचा समतोल राखतील. जर तुम्ही कृतज्ञ आहात तर आत्ता कमेंट करा, धन्यवाद शनिदेव आणि गुरुदेव. या काळात तुम्हाला स्वप्नांमधून संकेत मिळतील. कधी एखादं नाव, कधी एखादं ठिकाण किंवा एखादा परिचित चेहरा तुम्हाला दिशा दाखवेल. त्या संकेतांना दुर्लक्षित करू नका, कारण विश्व आता तुमच्याशी थेट संवाद साधत आहे. पुढे जाण्याआधी कमेंट करा, माझी स्वप्न साकार होत आहेत. कुंभ राशी, तुम्ही आता कष्टाचा काळ मागे सोडून कर्मफळाचा काळ सुरू करत आहात. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, विश्वास ठेवण्याची त्या शक्तीवर जी तुम्हाला इथवर घेऊन आली आहे. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला आता उत्तर मिळणार आहे, कधी शब्दामध्ये, कधी चमत्कारांमध्ये. कमेंट करा, माझा स्वप्नांचा काळ सुरू झाला आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग चुकवू नका, कारण पुढील भागात असेल कुंभ राशी दोन हजार पंचवीसचा महान परिवर्तनाचा शेवटचा अध्याय.